नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत. तर मित्रांनो, आज मी चालू आहे कामावरून जरा धरणावरती फेरफटका मारण्यासाठी. तर तुम्ही पण माझ्याबरोबर चला, मी तुम्हाला आमच्या इकडं धरण कसं आहे ते तुम्हाला दाखवतो. चला तर मग व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, पूर्ण पिंपळगाव जोगा जलाशय आहे. पाणी इथपर्यंत पाणी असते, पण आता खाली सोडलेले पाणी आहे. आणि हा आहे परिसर. या साईडला कोल्हेवाडी, सांगनोरे असे गाव आहेत या ठिकाणी. आणि हा रांजणे डोंगर म्हणतात आमच्या इकडे याला. वरती धुकं दाटलेलं आहे पहा, हे कसं दिसतंय, एकदम मस्त मध्ये दिसत आहे. आणि इकडं लहान मुलं खेळतात. तर गावाला समुद्र नाही, त्यामुळं आम्ही असं फिरायला आलोय जरा धरणाच्या कडेला पूर्णपणे. हे पाहिलं शिवचं, आमचे शिव काय करते मातीमध्ये, या बघा. शिव काय करते? किल्ला केलाय का काय? आजूबाजूचा परिसर इतका मस्त आहे की याचा पाहावासा वाटतोय. हे पहा, ढग पण किती मस्त दाटून आलेत. हा इथून जुना कल्याणनगर हा हायवे होता. तर आम्ही गाडी लावली त्या ठिकाणी, तिथं गाडी लावली आम्ही, दिसणार नाही. आणि इथून पहिले हा जुना हायवे होता, आता नवीन हायवे त्या साईडला झालेला आहे. इथं एक मंदिर दिसते, हे जुन्या मढचंच मंदिर आहे. तर त्या मंदिराच्या खालच्या साईडला मराठी शाळा, त्यानंतर त्याच्या अजून खालच्या साईडला हायस्कूल होतं. तर आम्ही मराठी शाळेत इथूनच बसमध्ये जायचो असं.
मित्रांनो, फिरता फिरता आपल्याला इथं जरा मंदिर दिसलंय आणि महादेवाची पिंड वाटते एक. हे जुन्या असं जुने मंदिर असावं बहुतेक इथं. आतमध्ये देव आहे वाटतंय. हे पहा. तर आपण आता दर्शन घेऊ आणि इथून निघू. साईडला तिथं आता हे जुनं गावठाण होतं इकडं. जुनं गावठाण त्या पलीकडे होतं ना, इथं एक घराचं अवशेष दिसते. 30 एक वर्ष होत आले असेल पिंपळगाव जोगा धरण होऊन, मला तर असं वाटतं. मित्रांनो, पूर्वी असे घर असायचे. आता इथं पायरी दिसली आपल्याला आणि ह्या घरामध्ये आतमध्ये एक उखळाचं अवशेष दिसलेले दगडामध्ये एकदम, ते तुम्हाला मी दाखवतो. तर आता हा पूर्णपणे जुना जुना मठचा परिसर आहे हा आणि इकडं हे जुनं गावठाण होतं आणि कदाचित आता या धरणाला 30 एक वर्ष होऊन गेलेत आणि 30 एक वर्षानंतर इथं आपल्याला एक घर भेटलंय आणि त्या घराची पायरी आहे इथं आणि आतमध्ये उखळ आहे, ते तुम्हाला मी थोडक्यामध्ये दाखवतो. पूर्वी उखळाचा पण वापर व्हायचा आणि ते तसंच आहे अजून त्या ठिकाणी. त्याच्यात आता पाणी साचते, तर ते तुम्हाला मी दाखवतो. पायरी असू शकते हे बघा, कारण इथे डिझाईन पण आहे. ही पायरी घराची. हा घराचा पूर्णपणे जुनं घर असणार, जुनं घर असेल या ठिकाणी. आणि इकडे आपण थोडं हे बघा, जुन्या काळी आपण उखळ उखळ वापरायचो ना, हे उखळच आहे. हे बघा, याच्यात पाणी साचले आता. हा उखळ आहे, धान्य कुटण्यासाठी हे उखळाचा वापर करायचे, ते उखळ आहे या ठिकाणी. मित्रांनो, ह्या परिसरात पूर्ण असं पाणी येतं येतं इथपर्यंत आणि आपल्याला इथं हे घराचंच अवशेष आहे, काहीतरी मोरी बिरी असणार आहे, मला तर आंघोळीची मोरी वाटते ही. आणि त्याला हे असं जाळे टाकतात धरणामध्ये ना, ते जाळे आणि त्या जाळ्यामध्ये एक कोळंबी आहे, परंतु पूर्ण ती नष्ट होऊन गेली, तिचं फक्त सांगाडच शिल्लक आहे या ठिकाणी. मित्रांनो, तुम्हाला हे दाखवलं आपण जुन्या म्हणजे 30 वर्षापूर्वी हे घर, ते उखळ अजून तसंच आहे तिथं. अजून एक पुढं एक घराचं अवशेष आहे, ते तुम्हाला दाखवतो बरं, काय असेल तर जुन्या पद्धतीचं शिल्लक ते तुम्हाला दाखवतो. मला तर वाटतं या ठिकाणी शेती असावी आणि शेताकडची ही घरं असणार आहेत, कारण ही घरं जास्त अंतरावरती आहेत आणि ही पूर्णपणे शेतीच असणार आहे या ठिकाणी. आणि धरणामध्ये गेलं मग बांध थोडे थोडे प्रमाण दिसतात. शेतच असणार इकडं, कारण मला सुद्धा आठवत नाही, कारण तेव्हा आम्ही दुसरी चौथीला असायचो. इथून ह्याच रस्त्याने आम्ही मठच्या जुन्या शाळेमध्ये एसटीने जायचो या ठिकाणी. तर थोडीफार जुनी आठवण. या ठिकाणी पण एक घराचं अवशेष आहे. हे बघा, दगडी बिगडी आहेत या ठिकाणी पडलेले. चौकोनामध्ये एकच एकच खणाचं घर दिसते या ठिकाणी आणि त्या साईडला पण आहे काही ठिकाणी आहे काय आणि धरण इकडं पिंपळगाव आहे, या साईडला धरणाचा दरवाजा आहे इकडं. इथून खाली पाणी सोडलं जातं. आणि हे सांगनोरे गाव आहे, समोर दिसतंय हे सांगनोरे गाव आहे. त्यानंतर इकडं भोईरवाडी, या ठिकाणी भोईरवाडी आणि असेच सांगनूरच्या वाड्यात या ठिकाणी असं पावसाचं वातावरण झालं त्या साईडला. तर पूर्वी जाण्याचा मार्ग इथून मधूनच असायचा, कारण शेती भरपूर प्रमाणात असायची त्यामुळं मग. आणि आठवडे बाजार हा मढलाच असायचा या ठिकाणी. इकडं हे दिसते मंदिर, या ठिकाणी आठवडे बाजार असायचा. तर आजूबाजूचे नागरिक मढ या गावाला आठवडे बाजार शनिवार असायचा या ठिकाणी बाजार. मित्रांनो, या ठिकाणी कौलं पण दिसतात आपल्याला. असा हा जाळी खूप प्रमाणात आहे, कारण हे पूर्ण पाण्यात असते, हे सगळं पाण्यात असल्यामुळं जाळी पडलेली आहे त्या ठिकाणी. हा पूर्णपणे शेतीचाच भाग असेल, कारण हे धरण खूप मोठं आहे. आणि माझा आवाज येतो ना तुम्हाला? तर आपल्याला इथं विहीर दिसली आणि ही विहीर पाहण्यासाठी आपण चाललो या ठिकाणी. तर आपण आता या ठिकाणी आलोय आणि एकदम प्रचंड मोठ्या प्रमाणात इथं आपल्याला ही विहीर दिसली. चौकोनी विहीर आहे ही. तर मित्रांनो, हा जुना आपला कल्याण नगर माळशेज हायवे हा. तर पूर्वी इथून वाहतूक व्हायची आणि आम्ही शाळेला पण याच ठिकाणी एसटीने मडगावाला जायचो. तर हा होता आजच्या दिवसाचा एक छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.